आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.
घटस्फोट झाला असल्याचे खोटे सांगून लग्नाचे आमिष दाखवून महिलेवर तरुणाने लैंगिक अत्याचार केलाय. त्यानंतर तिने तक्रार देत असल्याचं सांगितल्यावर तिने तक्रार करू नये म्हणून त्याने या महिलेच्या बँक खात्यावर पैसे पाठवल्याचा प्रकार समोर आला. याबाबत एका 32 वर्षाच्या महिलेने शिवाजीनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यावरून पोलिसांनी तिच्या ओळखीच्या मुंबईतील 38 वर्षाच्या तरुणावर गुन्हा दाखल केला आहे. हा प्रकार 8 मे 2024 आणि 19 मे 2024 रोजी घडला. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी यांची आरोपीसोबत एका मित्राच्या माध्यमातून पासपोर्टच्या कामानिमित्त ओळख झाली होती. त्यानंतर ते एकमेकांची खुशालीबाबत विचारपूस करू लागले. फिर्यादी यांनी तेव्हा या तरुणानेही आपला घटस्फोट झाला असून सध्या आपण सिंगल असल्याचं सांगितलं. त्यानंतर तो फिर्यादीला लग्नाबाबत आग्रह करू लागला. हॉटेलमध्ये फिर्यादीच्या इच्छेविरोधात जबरदस्तीने शारीरिक संबंध केले. फिर्यादी यांनी त्याच्याविषयी पूर्ण माहिती विचारली असता त्याने आईसोबत राहत असल्याचं सांगितलं. US वरून परत आल्यावर बोलू असे सांगितले. त्यानंतर फिर्यादीसोबत काही संपर्क ठेवला नाही. तसेच फिर्यादीस ब्लॉक केल्यामुळे फिर्यादी यांनी आरोपीबाबत माहिती घेण्याचा प्रयत्न केला. तेव्हा त्याने फिर्यादीस भेटून मी तुझ्यासोबत खोटे बोललो असे सांगितले. फिर्यादी यांनी त्याच्या विरोधामध्ये तक्रार करण्याबाबत बोलले असता त्याने फिर्यादीच्या अकाउंटमध्ये पैसे टाकून आता माझ्या विरोधात तक्रार करू नको म्हणून सांगितले. सहाय्यक पोलीस निरीक्षक सविता सपकाळे तपास करतायत.
आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.